नमस्कार, मी माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर मी आशा करते माझे नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला आवडत असतील. चला तर आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथं मी काय केलेलं आहे बघू शकताय तुम्ही. इथं मी कच्चा शाबू घेतलेला आहे. तर 2 वाटी शाबू असा घेतलेला आहे. तर आपल्याला हे नॉर्मल भाजून घ्यायचं आहे. बरोबर 2 वाटी मी शाबू घेतलेला आहे. तर आपल्याला नॉर्मल याने भाजून घ्यायचं आहे. तर एक वाटी आपल्याला, एक वाटी नाही, आपल्याला पाऊण वाटी शेंगदाणे त्यामध्ये टाकून घ्यायचे इथं. आणि हे आपल्याला भाजून घ्यायचे. तर चला तर आता मी हे शेंगदाणे शाबू मिक्स केलेला आहे. तर आपल्याला हे लय गोल्डन कलर पण होऊन द्यायचा नाही, लय लाल पण होऊन द्यायचं नाही, असं मीडियम पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर मी हे भाजून घेत आहे. आधी मी कढई गरम करून घेतलेली होती, बघू शकताय. आणि त्यामध्ये 2 वाट्या शाबू आणि 1 वाटी पाऊण वाटी शेंगदाणे घालून घेतलेले इथं. तर हे आपल्याला पूर्णपणे दोन्ही पण वस्तू सारख्याच भाजून घ्यायच्या. आता कमी जास्त काहीच नाही होऊन द्यायचं ह्याच्यामध्ये. तर मी हे भाजून घेणार आहे. बरं, तुम्ही सांगा तोपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा विसरू नका. म्हणजे का तर नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा पूर्ण. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नेमकं माझी रेसिपी कशी वाटते. का तर बोलायला गेलं की जीभ कातरली जाते, धाकधूक धाकधूक जीव होतो, काही चुकून शब्द जातोय कसा म्हणून असं वाटतं. चला तर आता ही मी भाजून घेत आहे. 5 ते 10 मिनटं आपल्याला सगळं मिळून भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय कडकड वाजते ते. तर काय ह्याला नॉर्मलपणा म्हणजे नरमपणा आला पाहिजे नॉर्मल भाजल्यावर, म्हणून आपल्याला ही भाजून घ्यायचे आहेत आधी. तर दोन्ही वस्तू मी एक साथ भाजून घेणार आहे. म्हणजे आपल्याला ह्याचं काय करायचं तुम्ही तर बघू शकताय आता. तोपर्यंत आपण 2 बटाटे घेऊन कट करू. चला तर आता नॉर्मल गॅसवर ही भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला ही एका ताटामध्ये ओतून घ्यायचंय.
तोपर्यंत तेल गरम व्हायला ठेवायचं. आता ही फॅनच्या हवेला ठेवत आहे मी नेऊन थंड व्हायला. तेल टाकायच्या आधी एक वाटी मी शेंगदाण्याची भाजून घेत आहे. तर इथं मी बटाटे घेतलेले इथं छलून. तर बटाटे कशा मापची कट करायचे आपल्याला ते पण बघू शकताय. बघू शकताय ह्या टाईपचे आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे तर आणि ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. मी आधी धुवून घेतले होते, धुवून घेतल्याच्या नंतर परत छलून घेतले आणि छलल्याच्या नंतर परत न धुवून घेतले होते. तर आपल्याला हे टाईपच्या अशा फोडी करून घ्यायच्या त्या कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जाडसरच फोडी पाहिजे त्या, हे पातळ पण नाही करायच्या. तर आता ह्याच्यात मी पाणी टाकत आहे, तोपर्यंत शेंगदाणे भाजत आहेत कढईमध्ये. चला शेंगदाणे तर झालेले तर भाजून आता काढून घ्यायचे. तर ह्यामध्ये आपल्याला तेल तापाय ठेवायचं आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. चला तर आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. मी मिक्सरला दळून घेत आहे. चला तर आता इथे एक मी ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे टाकून चाळून घ्यायचं आहे. का तर ह्याच्यातल्या कण्या वगैरे निघतात ना, ते आपल्याला साईडला काढायचे आता आणि परत मिक्सरला दळून घ्यायचे. आता जाडसर नसलं पाहिजे. चला तर इथं आता मी काय केलेलं आहे, हे जी आपले निघले होत्या कण्या त्या दळून घ्यायला पाणी टाकलेलं आहे थोडं, एवढ्या मिरच्या टाकून घेऊन आपल्याला थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायचं आहे. चला तर आता याच्यात आपल्याला मीठ थोड्या प्रमाणात मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर मी मीठ ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे बघू शकता जे कण्या होत्या ना ते दळून घेऊन त्याच्यात आता मिक्स करणार आहे. चला तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय, बघू शकताय. तर आपल्याला हाताच्या सहाय्याने ही मिक्स करून घ्यायचंय, गाठी वगैरे नाही झाल्या पाहिजे आता.
चला तर बघू शकताय मी या पद्धतीचं बनवून घेतलंय. असा गोळा झाला पाहिजे पाणी न टाकता. तर हे मी साईडला ठेवत आहे 10 ते 5 मिनटं. चला तर आता मी हे चार अशा टाईपचे बनवून घेतलेले आहेत. आता मी तेल गरम केलेले त्यामध्ये सोडत आहे. तर तोपर्यंत असे वडे मी बनवून घेत आहे. छोटे छोटेच वडे बनवून घ्यायचे, लय पातळ पण नाही बनवायचे, जरासे जाडसर पाहिजे ते. तर बघू शकताय आता ह्यामध्ये आपण ते वडे सोडलेले तर त्याला पलटी मारून घ्यायची. बघा शाबू कसा तळला जातोय. तर हे आपल्याला फुल गॅसवर तळून घ्यायची. तर शाबू एक राहिलेला एक अर्धा चौथा शाबू बघू शकताय कसा फुगतोय आणि फुटतोय पण. एकदम अशी रेसिपी कुरकुरीत आणि मस्त होती. लय रेड कलर नाही उठून द्यायचा त्याला. बापरे, शाबू कसा फुटतोय. त्याच्यात शाबू असला तर बार पण होतोय बरं का, त्यामुळं बारीक दळून घ्यायचं. म्हणून मी आता ही वडे टाकून घेत आहे.
बघू शकता एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे. मस्त कुरकुरीत झाले. चला आता साबुदाणे वडे बनवून झालेले आहेत आपले. तर आता मी इथं काय केलेलं आहे, आधी कढईतलं तेल खाली करून घेतलेलं आहे आणि मग पाण्यात बटाटा ठेवला होता की बटाटा ह्याच्यात टाकत आहे. तर हे उपासाचा बटाटा आहे, तर ह्याच्यात आपल्याला अर्धा चमच मीठ घालून घ्यायचं आहे, बाकी काय घालायचं नाही उपासाचा असल्यामुळं. तर ह्यावरून आपल्याला तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे. तर एक चमच मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी शेंगदाणे भाजलेले आणि हिरवी मिरची दळून घेतलेली, तर ते याच्यात मिक्स करत आहे. मी बाकी काहीच वापरलेलं नाही, आता ही उपासाचं आहे ना, त्यामुळं फक्त मीठ, मिरची आणि शेंगदाणे एवढंच वापरलेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी जास्त ॲड करायचं आहे. की 3 दिवस राहिली चटणी, 4 दिवस राहिली तरी खराब होत नाही. ह्याला शेंगदाण्याची चटणी बोलतात किंवा आमटी बोलतात. तर मी ह्याच्यात पाणी जास्त घालून घेत आहे, का तर बटाटा शिजवायचा आपल्याला. अजून थोडंसं पाणी टाकून घेत आहे. तर आपण जे वडे काढून घेतले होते, जी पुऱ्या काढून घेतल्या होत्या, त्याच तेलामध्ये भाजी पण होत आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी अजून ॲड करायचं आहे, का तर बटाटा शिजायला पाणी जास्तच लागतं. चला तर आता 4 ते 5 मिनटं बटाटा शिजून द्यायचा आहे, तोपर्यंत बाकीचं आवरून घेऊया.
बघू शकताय वडे कसे झाले तर कुरकुर आवाज येतोय आणि एकदम मस्त झाले तर. नाही का? आणि बघू शकताय भातवडी पुरी म्हणलं तरी चालेल, का तर ही मोठी केली मी आणि ही छोट्या छोट्या केल्या आता गरम आहे. बघू शकताय आता ही ह्या आमटीत खायला खूप छान आहे. आता तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की. बघा आमटी आणि पुऱ्या हे उपासाला कधी नडून पडायचं नाही, कधी पण ही बनवा. आणि नाहीतर बटाट्याची पण शेव होती ते पण बघून तुम्ही ट्राय करू शकताय. का तर राजगिऱ्याचं पीठ आणायचं, मी बेसन पीठ वापरले त्या अवघी राजगिऱ्याचं पीठ आणून बटाट्याची शेव पण बनवू शकताय तुम्ही. चला तर आता मी इथेच ब्लॉग खतम करत आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.